नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 18 मार्च रोजीचा धुळेचा गिरगाय बाजार दाखवतोय. आता गायींची क्वालिटी वगैरे बघून घ्या. आता आपण आज आलेलो आहे छोटू कुरेशी आणि बंटी कुरेशी यांच्या दावणीला आलेलो आहे. गायींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. नेहमी यांच्या दावणीला 20 ते 25 गिर गाय अवेलेबल असतात. रविवारी, सोमवारी त्यांची आठवड्याला गाडी येत असते नेहमी. मध्ये पण त्यांच्या दावणीला गाय अवेलेबल असतात. आता ही गाय वगैरे बघा तुम्ही. हे जनेल आहे का गाभण आहे?
जनेले जनेले बच्चे दिया अभी.
हे जनेल आहे. तर बघा मित्रांनो, हे बच्चं त्या गायचं आहे, जनलेली गाय आहे. गायची क्वालिटी वगैरे बघा, माथा वगैरे, कान वगैरे बघू शकता तुम्ही.
हाँ चल बाबा देख लो.
गायची बनावट पण बघा मित्रांनो तुम्ही. हे बघा, कास वगैरे बघा तुम्ही, सडक वगैरे पण बघा. हे बघा, कितना दूध है छोटू भाई इसको?
इसको 12 लीटर.
12 लीटर दूध है. क्या कीमत बोल रहे इसके?
85 है.
85,000 बोलने की. तर बघा मित्रांनो, 85,000 रुपये गायची सांगायची किंमत आहे. गायची क्वालिटी वगैरे बघा, कास वगैरे बघा, सड पण बघा, एक सारखे सड आहे. ये वाली?
ये रात को डिलीवरी हुई है.
ये रात को जनी क्या?
हाँ.
तर बघा मित्रांनो, ही रात्री जनलेली गाय आहे. गायची हिची पण क्वालिटी बघा, हिचं पण कास वगैरे बघा.
5-6 लीटर चीज निकाल लिया इसका रात को.
रात को 5-6 लीटर चिक निकाला है.
हाँ, सुबह नहीं निकाला था.
बरोबर. क्या बोल रहे इसके?
इसकी 82 है.
इसके 82,000. तर बघा मित्रांनो, इथं जेवढी तुम्हाला इथं किंमत वगैरे सांगितली जाते, ही व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. हे बघा, हे बच्चा वगैरे बघा, रात्री जनलेली गाय आहे. गायची क्वालिटी वगैरे बघा, सड बघा, कास बघा तुम्ही, एक सारखे.
काम कितना मोटा.
आणि कान पण बघा तुम्ही, कान पण किती मोठे मोठे कान आहे. माथा वगैरे बघू शकता तुम्ही.
कीमत भी कम ज़्यादा भी है.
आणि फक्त सांगायची किंमत असते इथं, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं. हे वाली गाभण आहे का?
आज ही गाभन है.
हे गाभण आहे. तर बघा मित्रांनो, ही गाभण आहे.
ये
कितना दिन बाकी है छोटू भाई इसको?
इसके लिए 10 से 12 दिन.
ये 10-12 दिन लेगी और ये दोनों टाइम का 16 लीटर दूध देगी, 8-8 लीटर एक टाइम को देगी.
16 लीटर दूध निकालेंगे. 14 लीटर की अपनी तरफ से रहेंगे इसकी.
14 लीटर की अपनी तरफ से गॅरंटी रहने वाली है. तर बघा मित्रांनो, 14 लिटरची त्यांचं इथून बोली वगैरे राहणार आहे. 16 लिटर दुधाची गाय असणारी. गाय पण मोठ्या मापाची आहे.
ये भी 15-16 लीटर देंगी.
गायची क्वालिटी वगैरे बघा, ही पण 16 लिटर देईल. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा 16 लिटर देईल. सड वगैरे बघा तुम्ही. इसका कितना बोल रहे छोटू भैया?
इसकी 85 है.
इसकी 85,000. तर बघा मित्रांनो, सांगायची किमती वगैरे आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
तो गरीब भी बहुत है.
आणि गरीब बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा,
पैसे भी डोल उसके नीचे.
अरे वा, बहुत गरीब है. ये वाली?
ये जनेल है.
हे जनेली का? तर बघा मित्रांनो, ही जनलेली आहे. इसको कितना चालू है छोटू भैया दूध?
इसको है 5-5 लीटर.
5-5 लिटर आहे.
मछली नीचे है इसको.
बच्चे नीचे. तर बघा मित्रांनो, हिला 5-5 लिटर आहे. कालवड दिलेली या गाईनी. हिची पण क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. सर्व क्वालिटीच्या गाय आणत असतात.
इसका कितना बोल रहे हैं?
इसकी 75.
75 बोल रहे. तर बघा मित्रांनो, या गाईचे 75 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल तिचे पण. ये वाली?
इसको 14 लीटर दूध है. इसको भी गोरा.
इसको 14 लीटर, हाँ, 14 लीटर दूध है, गोरा दिया है.
हाँ.
कितने दिन की जनी ली?
इसको हो गया 8 दिन.
8 दिन हो गए. तर बघा मित्रांनो, हिला 8 दिवस झालेले जनायला. इसका कितना बोल रहे हैं छोटू भैया?
इसका 80 है
इसके 80,000 बोलने के, इसके भी कम ज़्यादा हो जाएगा.
कम ज़्यादा सबको हो जाएंगे.
तर बघा मित्रांनो, गाईचा माथा वगैरे, कान वगैरे बघा तुम्ही आता. आणि बघा सड पण बघा तुम्ही गाईचं.
छोड़ के जाओ देखो भी.
आणि निकाल इसको बाहेर थोडा. तर बघा मित्रांनो, इथं व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जातं. ही फक्त सांगायचे किमती वगैरे असतात. आता ही गाय बघा तुम्ही,
हाँ चल ले सार के है कि नहीं ये देख.
एक सारखी. तर बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही. अभी कितना चालू है इसका दूध?
अभी मेरे पास 13-14 लीटर चालू है.
अपने पास 13-14 चालू है.
12 लीटर की बोली रहेंगी इसकी.
12 लीटर की बोली अपनी तरफ से रहेगी.
हाँ, दो टाइम धोके दूंगा यहाँ पे.
तर बघा मित्रांनो, त्या दोन टाइम इथं बरोबर.
हाँ,
तर बघा मित्रांनो, इथं तुम्ही 2 टाइम धुऊ शकता इथं दूध वगैरे. 13-14 त्यांच्याकडे चालू आहे, तरी ते 12 लिटरची गॅरंटी देणार आहे गाईची.
दांत दे, दांतों में भी चार है.
दातों में 4 है क्या?
हाँ, ये देख दांत भी, दांत भी दे.
हाँ, बरोबर, दिख गेली. बरोबर बरोबर.
दूसरे पेट में अभी.
अभी दुसरे में.
हाँ,
तर बघा मित्रांनो, यांच्या दावणीला जेवढे गाय ते पहिलं पहिलं दुसरे असे वेताचे असतात. आता हिची पण क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. 4-6 दात आलाय फक्त. चले जात तर बहुत बरी आहे.
जात दे, जात कितनी भारी है दे. माथा उल्टा गिर हुआ दे, मटके जैसा माथा उसको.
आता बघा मित्रांनो, या गाईचा माथा वगैरे उलटा आहे आणि कान बघा तुम्ही किती मोठे मोठे कान आहे आणि मोठे कान आहेत हे बघा.
कान दे, कान कितने मोटे मोटे उसको.
चले लघु मला सोड भाई. हे बघा कास पण बघा तुम्ही.
तो बांध दिया. इसको भी बच्ची नीचे है, ये बच्ची दे हाँ,
इसने भी बच्ची दी है, ये वाली बच्ची इसकी है. तर बघा मित्रांनो, ही बच्ची या गाईची वास कालवड दिली या गाईने.
दोनों टाइम का 9 लीटर दूध है इसको.
दोनों टाइम का 9 लीटर दूध है. कब जनी दी है
इसको भी 6-7 दिन हो गए, 8 दिन हो गए होंगे.
इसको? भी 6 से 7 दिन हो गए जनने को.
हाँ,
क्या भाव इसका?
इससे 61,000.
इसके 61,000 बोलने के, 9 लीटर दूध अभी चालू आहे.
हाँ,
बरोबर. तर बघा मित्रांनो, हिचा 61,000 रुपये सांगायची किंमत हिची पण आहे. इथं तुम्हाला जेवढेही काय दाखवलेले आपण त्यांच्या प्रत्येकमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. व्यापाराच्या नुसार मित्रांनो ते किमती तशा सांगाव्या लागतात त्यांना, तेव्हाच तो एखादा व्यवहार घडतो. जर त्यांनी अगोदरच कमी सांगितल्या तर तो व्यवहार घडत नाही, त्यासाठी त्यांनी तसे किमती वगैरे सांगतात. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघून घ्या. हे गाईचं हे कालवड वगैरे हे बघा, कास वगैरे बघा, स्थळ बघा तुम्ही. नेहमी यांच्या दावणीला 15 ते 20 गाई कधी अवेलेबल असतात. दर रविवारी सोमवारी त्यांची गाडी येते. भावनगर पोरबंदरकडचे त्यांच्या गाई वगैरे असतात. गुजरात साईडची खरेदी असते.
हे बघा, गायींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही. जर तुम्हाला इथं दूध चेक करायचं असेल ते सुद्धा तुम्हाला चेक करून दाखवून देतील इथं जागेवर. ही बघा, ही गाभण आहे. ही 16 लिटरची गाय असणार आहे. त्यांच्याकडून 14 लिटरची बोली राहणार आहे या गाईची. मोठ्या मापाची गाय आहे. हाईट बघा गाईची, तब्येत वगैरे बघा तुम्ही.
जब भरेंगी ना, जब देखिए ये करके भरेंगी।
ऐशी अरे वा.
गरीब कितनी है, कैसे भी डोल उसके नीचे. हाँ, असल में देख कितना अलग अलग है.
अलग अलग आहे, बहुत बढिया बढिया. तर बघा मित्रांनो, गाई बघा तुम्ही. अशा क्वालिटीच्या गाय नेहमी छोटू कुरेशी आणि बंटी कुरेशीच्या दावणीला आलेल्या असतात. ही रात्री जनलेली आहे. आणि एक आहे मित्रांनो, अशी आज त्यांच्या दावणीला तरी आहेत तरी 10-15 गाई आहेत. बाकीच्या त्यांचे सेल झालेले आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायला यायचं असेल तर इथं येऊ शकतात. अगर कोई दूर से आने वाला होगा तो इधर दूध चेक कर सकता है.
अब दो टाइम तीन टाइम चेक करके दूंगा ना.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ते दूध तुम्हाला चेक करून देणार आहे, गाई खात्रीच्या गाई देणार आहे. तर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास आपण नंबर दिलेला आहे दोघा भावांचा, तर संपर्क वगैरे करून घ्या. जी गाभण गाय असणार आहे तिची सळ आचल आचल की आणखी आचल की बोली राहते गाभण गायची.
आंख की और आंचल की बोली रहती है.
बरोबर. तर बघा, जी गाय तुम्ही गाभण घेणार तिचे सड वगैरे राहतात ना, त्यांची माया अंग निघतं, त्याची ती गॅरंटी वगैरे राहते त्यांच्याकडून.
आंचल मुक्का लिख ले तो परत लेने की, आंचल चारों के लिए लिख लेने तुम्हारी.
बरोबर बरोबर बरोबर
सावन का तो ये दूध कटवाए नसीब.
बरोबर बरोबर. आणि या सर्व तिकडं शेतकऱ्यांजवळून त्यांनी खरेदी करून आणलेले असतात आणि अगोदर तेच स्वतः चेक करून आणतात मित्रांनो इथं, कारण शेतकऱ्यांना पण व्यवस्थित गाई मिळायला पाहिजे चांगल्या क्वालिटीच्या. आता गाई तुम्हाला आपण दाखवलेली आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास संपर्क करायला विसरू नका. दर त्या मंगळवारी इथं दावण असते त्यांची. बघा आता ही गाय वगैरे बघा तुम्ही,
ये बच्चा भी ले लाया, रात पैदा हुआ.
हे रात को जनलेली. तर बघा मित्रांनो, रात्री जनलेली गाय आहे.
ये कान भी देख अच्छे कितने बड़े आए बच्चे के. कान तो कान हाँ, किरा तो बड़ा कुछ नहीं है. दे दियो बच्चे कान दे कितने मोटे हैं.